हा विनोद. नमस्कार, आनंद चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही सगळेजण हडोळतीकर ग्रुपमध्ये बनवून आम्ही सगळेजण महा गणपतीचा महाप्रसाद करतोय. तर सगळेजण या प्रसाद घ्यायला. तर आम्ही सगळेजण हडोळतीकर ग्रुप मिळून सग महागणपतीचा महाप्रसाद बनवतोय. तर सगळ्यांना आमंत्रण, या सगळेजण प्रसाद घ्यायला. तर हे बघा, जोरदार तयारी चालू आहे प्रसाद बनवायची. प्रसादाचा मेनू आहे सांबर भात, जिलेबी. तर बघा डाळ तयार झाली आहे इकडे. हो का, सगळे मसाले वगैरे काढून घेतलेले आहेत. हो का, कांदा भाजून घेतलाय, सगळे मसाले काढले तिकडं. कढीपत्ता, हिरवी मिरची, शेवगा शिजवून घेतलाय कुकरमध्ये, कांदा भाजून घेतलाय. नंतर जिरा, मोहरी, मसाले सगळे पॅकेट घेतलेत अख्खे तसे शंभर शंभर ग्रॅमचे. आणि डाळ तयार झाले. वरती गॅसच्या भ हा गॅसचा मोठा भट्टा आहे, त्याच्यावर ठेवले दुधी भोपळा. तर आता चालू आहे सांबराला फोडणी देणे. बघा ठेवले आता हे भांडे.
भातासाठी तर लागल.
लांबच आहे का?
काय जेवायला यायचं नाही काय तर मग
जिरा.
तेच पत्ता टाका.
हा बस. कढीपत्ता, खडा मसाले काढले की. हा मग मागं पुढं जळते ते मसाले.
नको नको, देठ काढून राहते. मिरच्या मिरच्या मिरच्या
मिरच्या हा
हळूहळू.
अद्रक लसूणची पेस्ट,
सगळं टाका.
खोबर.
डाळ लई होईल का हो? कट्ट होणार. सगळी टाकायचे. टाका. मिरची आहे किंवा दोन्ही बी टाका. ते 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 आहे. टाका टाका करपल.
हा मसाल्याचा मस्त वास आलाय बघा, भाजलेला मस्त बसले हो का फोडणी. आता देवाचा प्रसाद म्हणलं की छानच होतो.
मोबाईल पडल मध्ये बरं.
बालगोपाळाची पहिली पंगत ईश्वरीनं चालू केली.
मीठ पाहिजे बुड्ढी.
ए चालू करा. बोला पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. घ्या, चालू करा, चालू करा.
जे आता तू किती तुला लय भूक लागली.
हा, कसं झालंय सांगा.
सांगितलं होतं सातवडला कधी एखाद्या रोडला कोपऱ्यावर. रोडला कोपऱ्यावर.
आठ वाजता गेला तर दुकानात तिथं भेटतं. लई लांब जायची गरज काय?
डोंगरावर जरा तिकडे जाऊन या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
मोरया मोरया एक मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती मनीष बाप्पा मंगल. ए, कुलूप लावून टाका की मग. मोरया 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 म्हण की ईश्वर. हा. अमोल पोरा तिकडे तोंड कर. हा, म्हण म्हण.
हा मग
येशू म्हण की काकीनं गुलाल टाकले का? काकीनं गुलाल टाकले. मोरया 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 मोरया.
चमकालय.
ए जानू कुठे आहे?
अंकल.
सरका सरका मागा सरका. ए
होय, चालेल वेळ शांत शांत बस की. हात सोडा.
अगरबत्ती नाही आणली ना?
नीट हास.
कापूर लाव पहिलं.
शांत इकडे सरक नका.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर वट शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सर्वन मात्रे मान कामुना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. सोबत.
बाप्पा शिवाय जवळ चला. गणपती बाप्पा मोरया मोरया.
मंगलमूर्ती. खाली सोडा आता, सोडा सोडा खाली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हॅलो, गणेश भक्तांना विनंती आहे, ट्रॅक्टर जात आहे तर त्यांना साईड देण्यात यावे. हॅलो, गणेश विसर्जनासाठी आलेल्या सर्व गणेश महानगरपालिकेकडून हार्दिक स्वागत.
काय झालं?
गणपती बाप्पा गेले.
गेले. घरी जायचं आता? काय कुठे जायचं? सुधारणा गेले, कसं तोंड केलंय?